नमस्कार, मी priyanka. Shri Swami Samarth सगळ्यांना. आणि दिवाळी होऊन गेलेली आहे, झालेली आहे. माझा लेट मिनी ब्लॉग येत आहे. तर मी धनत्रयोदशीला मस्त असं घर सजवलं, रांगोळी काढली. पहिला दिवा तिथूनच आपला स्टार्ट चालू झालेला होता. तर असं मुंबईचं घर मी सजवलं होतं. आता मी म्हणते मुंबईचं घर का, तर माझ्याकडे माझे <laughs> म्हणजे दोन घर आहेत, एक गावी एक घर आहे आणि मुंबईत. तर पहिलं मुंबईत मी सुरुवात केली होती धनतेरसची. तर अशी काही पूजा मी मांडली होती छान असे. आणि हे ट्रेंड इंस्टाग्रामवर चालू होतं, पैशाचे म्हणजे बाऊलला पैसे चिटकून ते मस्त कमळाचा आकार केला होता, छान दिसत होता. आणि तुम्ही बघू शकता ही माझी गॅलरी आणि सगळ्या बिल्डिंगमध्ये लाईटिंग लागल्यावर काय रोनक येते ना, खूप छान. आणि नंतर मग दोन दिवसांनी हा ब्लॉग टाकला होता लक्ष्मीपूजनचा. तर लक्ष्मीपूजन मी अशी मांडली होती, इतकं छान सजावट करायला मला आवडतं लक्ष्मीपूजन. झाल्यानंतर मी निघाली होती गावी, कारण की गाव यावेळी प्लॅन आमचा गावी पण होता. तर सगळी घाईघाई सगळं झालं होतं आणि सकाळी तीन साडेतीनला उठून सगळी तयारी करून आम्ही निघालो आमच्या गावी. गाव होतं सांगली जिल्ह्यामधलं विटा शहर. विटा शहरमधलं अळसून एक छोटंसं गाव होतं. तर तिथे गेलो, तिथे पण दिवाळी इतकी छान एन्जॉय केली, तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. आणि मस्त असं मोठा प्रवास केल्यानंतर आम्ही पोचलो गावी. आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला पूर्ण शेती आहे आणि आमचं गाव मध <laughs> आमचं गाव म्हणजे माझं घरमध्ये आहे. तर तुम्ही बघू शकता जिकडे तिकडे ऊसच लावलेले आहेत, कारण की हे गाव म्हणजे ह्या गावाला ऊसच पिकतं. नंतर मी तुम्हाला छोटा एक व्हिडिओ टाकला होता. हे राम रामफळ आहे, हे कोणतं फळ आहे म्हणून वळ ओळखण्यासाठी एक क्लिप टाकली होती. तर खूप जणांनी रामफळ म्हणून नाव सांगितलेलं आहे. आणि परत तिकडे सजावट चालू झाली माझ्या गावच्या घरासाठी. मस्त असं फुलांचे हार बीर सजवून घर सजवलेलं आहे, रांगोळी काढली आहे. निसर्ग तर बोलाल तर तुम्ही प्रेमातच पडाल तुम्ही, इतकं छान निस म्हणजे सौंदर्य येतं ना. स सनसेट जसा व्हायला लागतो तेव्हा जे कलर येतात मस्तपैकी शेड्स येतात खूप छान. आणि ही गावच्या घराची लक्ष्मीपूजन तुम्ही बघू शकता, ते इतकं छान सजवलं आहे, फटाके वाजवले, मस्त मज्जा केली. यावेळी दोन्हीकडे मी दिवाळी साजरी केली, प म्हणजे गा मुंबईला पण आणि गावी पण. छान अशी रांगोळी काढली, थोडेसे छोटे मोठे रील बनवले. तर री रील लवर असल्यामुळे तर रील बनवायलाच पाहिजे. नंतर सकाळी दुसऱ्या दिवशी उठून तुम्हाला मी हे झाड सांगते आहे कशाचं आहे, तर तुरीच्या शेंगा म्हणजे तूर डाळ जी आपण खातो त्याच्या शेंगा अशा असतात, तुम्हाला मी दाखवते. तर मस्त अशा शेंगा मी ब आणि ह्याच कच्च्या खायला पण खूप छान लागतात.
तर खूप छान असतात ह्या तुरीच्या शेंगा. तर मस्तपैकी असं तिथे हे माझ्या मम्मीची, म्हणजे मम्मी पण तिथेच राहते, तर त्या साईडच्या एरियामध्ये हे तुरीच्या शेंगा लावल्या होत्या. नंतर मला छोटूसा नारळ भेटलेला आहे. तुम्ही बघू शकता हा नारळ. आणि ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही नसतं किंवा नारळ बनत नाही, पण ते छोटे छोटे असतात तेव्हा गळून पडतात. नंतर हे छान मी टेरेसवर आली आहे. निसर्ग तुम्ही बघालच किती मस्त असा कलर देऊन जातो आणि ही देवाची कृपा आहे. मला ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात. मी नेचर लवर असल्यामुळे मी हे छान असं क्लिप घेत राहते आणि ह्या सगळ्या आठवणी जमतात. गावाला येणं म्हणजे सुखच. ज्यांना ज्यांना गाव आहे त्यांना ते माहीतच असेल किती सुख वाटतं गावाला, किती मन प्रसन्न वाटतं. मला तर खूप, मला पर्सनल बोलाल तर मला गाव हे खूप आवडतं आणि मी गावची असल्यामुळे हे सगळ्या गोष्टी मी बघितलेल्या आहेत. पण आजकाल आहे मोबाईलचा जमाना किंवा रीलचा जमाना, तर ह्या गोष्टी आपण शूट करतो. पण ह्याच्या आधी जेव्हा पहिले वीस वर्ष वीस वर्षापूर्वीचा जो जमाना होता, म्हणजे वीस पंचवीस वर्षापूर्वीचा जमाना होता, तर मोबाईल नव्हते, काय नव्हते. आमच्या टायमाला, कॉलेजच्या टायमाला काही नव्हतं, पण छान असं वाटत होतं. आणि हे मुलांचा कारभार तुम्ही बघू शकता, असं काहीतरी उद्योग करायची मुलं. आणि रस्सी बॉम्ब लावला होता त्या बादलीच्या खाली, तर असं चालू होतं. आणि हा माझा भाऊ डोकं लावून काहीतरी चक्र बनवलेलं आहे, फुलभाज्याचाच केलेला आहे. छान अशी मज्जा आली. नंतर थोडे वहिनीबरोबर रील बनवले, काय काय मी अपलोड केलेत, काही अपलोड करायचे राहिलेत. तर असं काही दिवस होता, मस्तपैकी एन्जॉय केलं होतं आणि खूप छान असं गावाला एन्जॉय केलं आम्ही आणि मज्जा आली. तर तुम्ही बघू शकता वहिनीबरोबर छान छान असे रील बनवत होतो. आणि मी हे सगळं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी निघालो परतीच्या प्रवासाला मुंबईच्या. तर असं काही प्रवास आणि छान असं गुलाबाची फुलं आली होती माझ्या झाडाला, तर मी ती घेतली आणि महाराजांना आणि गणपती बाप्पाला अर्पण केली. मग एक टनल लागलं छानपैकी, मस्त वाटतो प्रवास मुंबई ते गाव करायचा ना, खूप छान नेचर. आणि परतीचा प्रवास म्हटला की सगळेजणं घरी वापस जायला निघाले. तर असे होते माझे दिवाळीचे सहाही दिवस, म्हणजे अर्ध मुंबई अर्ध गाव असं करून मी हा मिनी ब्लॉग केला होता. तुम्हाला आवडला असेल लाईक कमेंट करा. बाय.